आज राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब हे भंडारा गोंदिया जिल्हा दौऱ्यावर असून त्या दौऱ्यादरम्यान पोलीस पाटील संघटनेने पोलीस पाटलांच्या पगारवाढीसाठी तसेच नूतनीकरण कायमचे बंद करण्यात यावे व निवृत्तीनंतर अर्धी रक्कम पेन्शन म्हणून मिळावी या मागण्यांचे निवेदन राज्याचे अर्थमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांना दिले असून त्या ठिकाणी माजी केंद्रीय मंत्री प्रफुल्लभाई पटेल व गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री धर्म धर्मराव बाबा आत्राम उपस्थित होते. सध्या राज्यात छत्तीस हजार पोलीस पाटील हे कार्यरत असून गावातील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस पाटील हे नेहमी निष्ठेने व प्रामाणिकपणे प्रयत्न करीत असतात. गावातील महसूल व गृह विभागाला सहकार्य करण्याची भूमिका पोलीस पाटलांनी नेहमीच पार पाडलेली आहे. परंतु गेले चार वर्षे झाले पोलीस पाटील संघटना पोलीस पाटलांच्या पगारवाढीसाठी अनेक वेळा आंदोलने, उपोषणे व मोर्चे काढले, परंतु राज्य सरकारने पोलीस पाटलांच्या या मागणीकडे पूर्णतः दुर्लक्ष केलेले दिसून येत आहे. आज अजितदादा दौऱ्यावर असताना अजितदादांना भेटून संघटनेने निवेदन.